नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पी एम आवास योजनेअंतर्गत तीन कोटी गरिबांना आता घरकुले या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दहा लाख कोटी रुपये जे आहेत केंद्र सरकारमार्फत या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले. कोणकोणाला या ठिकाणी घरकुले मंजूर होणार याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, P M Awas urban two point zero शहरी, ग्रामीण आणि मध्यमवर्गीय उत्पन्न कुटुंबांसाठी दहा कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एक कोटी घरे या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघितलं तर आज झालेल्या संसदीय केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सादर करताना केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन म्हणाले की देशाच्या जनतेने भारताला शाश्वत विकासाच्या मार्गावर नेण्याची एक महत्त्वाची संधी दिली आहे आणि ती या ठिकाणी जी आहे या संधीमुळे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत माहिती देताना अर्थमंत्री म्हणाले की या योजनेअंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागात तीन कोटी अतिरिक्त घरे या ठिकाणी बांधण्याची घोषणा करण्यात आली असून त्याच्यासाठी आवश्यक निधीची सुद्धा तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते म्हणाले की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण त्याचबरोबर शहरी अशा दोन्हींसाठी, शहरींसाठी बघितलं तर एक कोटी शहरी गरीब घरांना या ठिकाणी मदत देण्यात आले येणार आहे आणि त्याचबरोबर मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरांच्या गरजा दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून पूर्ण केल्या जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये बघितलं तर यापुढील पाच वर्षात दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपये केंद्रीय मदतींचा यामध्ये समावेश असेल आणि परवडणाऱ्या दरात कर्ज सुविधेसाठी सुद्धा व्याज अनुदानाची तरतूद मांडण्यात आलेली असल्याची माहिती अर्थसंकल्पीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आता तीन कोटी लोकांना या ठिकाणी घरकुले बांधण्यासाठी पैसे दिलं जाणार आहे, अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी केंद्र सरकारमार्फत दहा लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढील पाच वर्षामध्ये दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांची आर्थिक मदतसुद्धा केंद्र सरकार देणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघितलं आपण की कर्ज सुविधे सुविधेसाठी सुद्धा व्याज दराच्या अनुदानाची सुविधासुद्धा केंद्र सरकार आणणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर ज्यांच्याकडे आता घरे नाहीत त्यांना या ठिकाणी pradhanmantri aawas yojana gharkul योजनेअंतर्गत या ठिकाणी घरकुले मंजूर करण्यात येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.